प्रवरा परिसरात एम्ब्रिओ ट्रान्सप्लांट तंत्रज्ञानातून दुग्ध व्यवसायात क्रांती. बायफ या संस्थेचे डॉक्टर रामदास खामकर यांच्या प्रयत्नातून उच्च दर्जाच्या कालवडींची निर्मिती, शेतकऱ्यांच्या आशा उगमावर. उच्च तंत्रज्ञानाची साथ, दुग्ध व्यवसायात नवा उजेड. डॉक्टर खामकरांचा प्रयोग ग्रामीण अर्थव्यवस्थेला नवसंजीवनी.
मी सुनील चासकर Akole nine न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. मी आज आज आलोय प्रवरा पट्ट्यात मेहेंदुरी या ठिकाणी. खरं तर शेतकरी राजा हा प्रचंड अडचणीत आहे. शेतकऱ्याला शेती केल्याशिवाय पर्याय नाही. शेती करून शेतकरी राजा हा दिवसेंदिवस अत्यंत कर्जबाजारी होत आहे. शेतकऱ्याला नेहमी अनेक संकटांशी सामना करावा लागतो. एका बाजूला वादळी वारा आहे, दुसऱ्या बाजूला धोधो पडणारा पाऊस आहे, तिसऱ्या बाजूला कुठेतरी दुष्काळ आहे. तर त्यातून शेतकऱ्याला जोडधंदा केल्याशिवाय पर्याय नाही. जोडधंदा करायचा तर करायचा कोणता? तर बायफ संस्थेने शेतकऱ्यांना एक आशेचा किरण दाखवलेला आहे. डॉक्टर खामकर यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना अत्यंत चांगल्या प्रकारचे सिमेंट्स उपलब्ध करून दिल्यानंतर ज्या ह्या कालवडी तयार झालेल्या आहेत, एक कालवड कमीत कमी सत्तर ते ऐंशी लिटर दूध देणारी कालवड ही बायफ संस्थेने तयार केली आहे. चला तर आपण त्या शेतकऱ्यांचा त्यांच्याच गोठ्यावरती जाऊन प्रत्यक्ष अनुभव घेऊया.
नमस्कार. या ठिकाणी अ, बायफ संस्थेअंतर्गत अ, दीड वर्षापूर्वी डॉक्टर खामकर अ, डॉक्टरांच्या माध्यमातून अ, अकोले तालुक्यात प्रथमतः सॉर्टेड सिमेंटचा उपक्रम राबवला गेला आणि त्या माध्यमातून मेंदुरीतून आम्ही अ, सुमारे आठ गाया त्यावेळेस दिल्या होत्या आणि त्याच्यातून आमच्या मेंदुरी गावात सॉर्टेड सिमेंटच्या पहिल्या लॉटमध्ये एम्ब्रिओच्या अ, तीन गालोडी आम्हाला मिळाल्यात. त्या त्याच्यात अंतर्गत ही आपण पाहू शकता, ही पहिली कालवड आहे आणि आता ती आम्रपालची आणि ती आता चार महिन्याची गाभण आहे आणि तिला आम्ही आता सॉर्टेड सिमेंट बायफच आलाप हे भरलेलं आहे. आणि माझं सगळ्या शेतकऱ्यांना आव्हान आहे की अ, मुनीभाई देसाई यांनी जी संस्था आपल्या खास विशेष करून शेतकऱ्यांसाठी जी स्थापन केली होती, तर बायफ संस्थेचं अ, काम चा- चांगलं आहे, सेंटरचं काम चांगलं आहे. डॉक्टर खामकर यांच्या माध्यमातून प्रवरा पट्ट्यात मोठ्या प्रमाणात सॉफ्टवेअर सिमेंटचं काम या ठिकाणी चालू आहे आणि ते पुढे देखील असंच सुरू राहावा. माझं शासनाला देखील या नि- निमित्ताने विनंती आहे की त्यांनी सॉफ्टवेअर सिमेंटला मोठ्या प्रमाणात खर्च येतो, तर त्यांनी एम्ब्रिओसाठी तर त्यांनी काही विशेष अनुदान देऊन एक तीन ते चार हजार रुपयात जर एम्ब्रिओ जर या ठिकाणी निर्मिती केली तर शेतकऱ्याला त्याचा चांगला लाभ होईल आणि चांगल्या जातीच्या गोपाईदास या ठिकाणी आपल्याला दूध तयार करता येईल. धन्यवाद.
संस्थेच्या माध्यमातून एम्ब्रिओ ट्रान्सप्लांट टेक्नॉलॉजी या ठिकाणी विकसित करण्यात आली आणि तिची कालवड आज मेहेंदुरी या गावात माझ्या माझा मित्र पंकज याच्या गोठ्यावरती त्या ठिकाणी पैदा झालेली आहे. अतिशय मोठ्या स्वरूपाचं काम बायफनं या ठिकाणी उभं केलंय. अकोले तालुक्यात डॉक्टर रामदास खामकर हे टाकळी सेंटरवरती असेल किंवा त्यांचे सहकारी असतील, अतिशय चांगल्या पद्धतीची उत्कृष्ट सेवा त्या ठिकाणी ते देत आहेत. बायफच्या माध्यमातून विविध नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर करून शेतकऱ्याला मुख्य प्रवाहात आणण्याचं काम बायफनं या ठिकाणी केलेलं आहे. मोरगा मोरगावकर साहेब असतील, त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी मोठ्या स्वरूपाचं काम तीस चाळीस वर्षापूर्वीच होतं, परंतु मधी सेंटर बंद होतं. डॉक्टर रामदास खामकर या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध झाल्यानंतर या टाकळी सेंटरवरती अक्षरशः दुधाची गंगा वाहिलेली आहे. या ठिकाणी मोठ्या स्वरूपाच्या जातीवंत गोपैदास तयार करून बायफच्या माध्यमातून ग्राउंड लेवलला काम करून या माणसाने दिवस रात्र एक करून या ठिकाणी शेतकऱ्याला उभं केलेलं आहे. शेतकऱ्याला अतिशय चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन बायफ बायफच्या पद्धतीनं बायफचं काम आहे, परंतु ग्राउंडला जी माणसं काम करतात ते अतिशय चांगल्या पद्धतीचं काम आणि रेकॉर्ड जतन करण्याचं काम त्या ठिकाणी बायफच्या माध्यमातून झालं. इनब्रीडिंग थांबलं आणि शेतकऱ्याला रिलीफ मिळाली. पन्नास पन्नास, साठ साठ, सत्तर सत्तर, ऐंशी ऐंशी लिटरच्या कालवडी त्या ठिकाणी तयार झाल्यात आणि त्या आत्ता त्याचा रिझल्ट पाहायला मिळतो. या विभागाचं दुधाचं उत्पन्न दुप्पट झालेलं आहे.
मी बी या यापुढे बी बायफ टेक्नॉलॉजी वापरून एम्ब्रिओ ट्रान्सफॉर्म करून माझ्या गोठ्यावरती सगळ्या गायांना व जास्तीत जास्त फायदा घेण्याचा प्रयत्न करा आणि लोकांनी बी त्याचा फायदा घ्यावा भरपूर प्रमाणात असं, आणि जातीवंत पैदास तयार करण्याचा प्रयत्न करणार असं.
भाऊसाहेब गणपत वावळे, मेहेंदुरी. मी माझ्या गोठ्यामध्ये डॉक्टर खामकरांच्या माध्यमातून बाय तर एम्ब्रिओ एका गायला करून कालवड झालेली आहे. आम्रपाल से सिमेंट्स याची कालवड झालेली आहे.
भास्कर मेहेंदुरी. मी बागा बायफ या संस्थेची आकाशदीपची एम्ब्रिओची कालवड तयार घरी तयार केलेली आहे. तर आपणही पण हिचा हे करू.
नमस्कार, मी रामदास अशोक खामकर, बायफच्या दोन हजार आठ सालापासून बायफच्या या सेंटरवरती काम करत आहे.
बायफची नवीन नवीन टेक्नॉलॉजी असेल, नवीन नवीन तंत्रज्ञान असेल, याबद्दल आपण शेतकऱ्यांना नेहमीच आपण मार्गदर्शन केलेले आहे. आणि आत्ता जी आपण टेक्नॉलॉजी आपण ही जी केलेली आहे, हे बायफचं I V P या टेक्नॉलॉजी अंतर्गत वरळी कांचन इथं आपण एम्ब्रिओ ट्रान्सफर केलेलं आहे. त्या अंत त्याच्या याने ही अ, कालवड तयार झालेली आहे.
खरं तर आता आपण जी कालवड तयार झाली त्या कालवडीची आई म्हणजे जी गाई आहे ती किती लिटर दूध देत होती आणि आता ही झालेली का कालवड किती लिटर दूध देऊ शकते?
आत्ता जी अ, आपण जो एम्ब्रिओ ट्रान्सफर केलेला आहे तो आम्रपाल नावाचा वळूचा ट्रान्सफर केलेला आहे. तो फ्रोझिंग एम्ब्रिओ होता. फ्रोझिंग एम्ब्रिओ आमच्या बायफने आम्हाला ट्रेनिंग देऊन आम्हा आम्हाला आता स्वतः फ्रोझिंग एम्ब्रिओ हे केले आणि त्या अ, त्यातून आम्ही जे हे केलेलं आहे त्याच्यातून जी तयार झालेली कालवड आहे ही आम्रपाल नावाच्या वळूची, तिची कॅपॅसिटी चोवीस हजार लिटर म्हणजे दू अ, सरासरी अ, साठ ते सत्तर लिटर दूध शेतकऱ्या.
माझे नाव मच्छिंद्र भाऊराव आरोटे, राहणार मेंदुरी. मी खामकर डॉक्टरांच्या मार्फत बायफ कंपनीतर्फे एम बायफ कंपनीचे एम्ब्रिओ सोडून ही आम्रपाल जातीची पंधरा महिन्याची कालवड तयार केलेली आहे.
ग्रामीण तरुणांसाठी सुवर्ण संधी. Harishchandra medical foundation Akole nursing कॉलेजमध्ये प्रवेश सुरू. विद्यार्थी व विद्यार्थिनी यांना आरोग्य क्षेत्रात करिअर घडवण्याची उत्तम संधी. कमी खर्चात उत्कृष्ट शिक्षण, शंभर टक्के नोकरीची हमी आणि अनुभवी मार्गदर्शन ही तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक सुवर्णद्वार आहे. जी एन एम कोर्ससाठी प्रवेश सुरू, जागा मर्यादित. मोफत मार्गदर्शन, उत्तम हॉस्पिटल सुविधा, मुलींना वसतिगृह, नोकरीची हमी. वेळ घालवू नका, आजच संपर्क करा. चौऱ्याण्णव वीस पंच्याऐंशी साठ सोळा, त्र्याण्णव शून्य नऊ चौदा एकोणसाठ शून्य नऊ आणि शहाण्णव तेवीस ब्याण्णव एकाहत्तर सत्याहत्तर. पहिला विश्वास, शेवटची आशा. Harishchandra multi specialist hospital Akole. सर्पदंश व इतर विषबाधा, डायलिसिस, लॅबवर ब्लड स्टोरेज, रक्तसाठा, स्त्रीरोग, बालरोग, चोवीस तास सेवा, स्वच्छ व सुसज्ज सुविधा, कॅशलेस उपचार, महात्मा ज्योतिबा फुले योजना अंतर्गत रुग्णसेवा. Doctor M K Bhandkoli, doctor सौ ज्योती भांडकोळी. जी एन एम कॉलेजचे ॲडमिशन सुरू. हरिश्चंद्र मेडिकल फाउंडेशन, आरोग्य सेवेची सुरुवात इथूनच. हरिश्चंद्र हॉस्पिटल, जीव वाचवण्याचं ठिकाण. संपर्क ब्याण्णव सव्वीस बावन्न साठ सोळा.